नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मजेतच राहा मित्रांनो. मित्रांनो, आपण दोन शेळ्या विकत आणलेल्या आहेत बघा, पाहू शकताय. आणि चराई सोडली बघा. लय दिवस झालं तुम्हाला सांगायचं सांगायचं, आज सांगायचं उद्या सांगायचं. बघा, पाहू शकताय तुम्ही. मित्रांनो, आपल्याकडं एक गाय आणि एक पाडे आहे. त्याचबरोबर आपण दोन शेळ्या घेतलेल्या आहेत. शेळी पालन व्यवसाय करायचा की नाही हे आपण पाहूया. सुरुवातीला जर तुम्ही शेळी पालन करत असाल तर शेळी पालनसाठी मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, शेळ्या निवडा तुम्ही गावरान किंवा उस्मानाबादी, त्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी असते. या या ए या. त्याचबरोबर तुम्ही जास्त प्रमाणात घ्यायचे नाहीत. जर तुम्ही सुरुवातीला करत असाल तर एक किंवा दोनच शेळी घ्या, त्यानंतर तुम्ही वाढवू शकताय. कसा अनुभव येऊ शकतोय तुम्हासनी. जास्त एकदम तुम्ही घेतला तर तुमचं नियोजन लागत नाही आणि एक किंवा दोन घेतला तर नियोजन लागते, चांगलं लागतंय. मी दोनच शेळ्या घेतलेल्या आहेत आणि दोन्ही पण गाभण आहेत. आता दोन महिने झालं आपण शेळ्या आणून, त्यातली दोन्ही पण गाभण आहेत आणि आता एक महिन्यात ती व्यातील. बघूया, पिल्लू देईल, गोंडस पिल्लू देईल, बघूया काय होतंय. या ए कशा येतात बघा. ए या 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 ए या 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 कशा येतात बघा. बोललेल्या दोन महिने झाले मित्रांनो. हे बघा, आल्या काय, कशा पाटणं येतात बघा. तुम्हाला एकच सांगणं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि आपण गावरान शेळी शेळ्या आणलेल्या आहेत दोन, बघा कसे येतात पाटणं. आणि आपला आता गोट फार्म होत आहे, पाहूया. दोन शेळीपासून आपण सुरुवात केली आहे. ही शेळी गाभण आहे आणि ही पण शेळी गाभण आहे. चला खावा की खावा की, पाटणं काय त्याचा. या इथं इथं या, अय या खावा. हां ओके. कशा आहेत बघा.